मित्रांनो, सर्वांचं माझ्या वंचित देशा चॅनेलवर स्वागत आहे.
बाजूचा व्हिडिओ पाहताय तुम्ही, हा व्हिडिओ एडिटेड आहे, पण ह्या गोष्टी आपण काहीतरी शिकणार आहोत आणि ते म्हणजे एखादी जीवनामध्ये संकट आलं तर त्या संकटावरती मात कशी करायची. सगळ्यात महत्त्वाचं, जर आयुष्यामध्ये संकट आलं तर एका बाजूने कधी येत नाही. आपण म्हणतो नेहमी की संकट हे चारी बाजूनी येतं आणि ज्यावेळेस येतं त्यावेळेस माणूस हतबल होतो, त्याची विचार करण्याची क्षमता कमी हो क्षमता कमी होते आणि तो निर्णय योग्य घेऊ शकत नाही. त्यामुळे संकटामधनं जर आयुष्यामध्ये जीवनामध्ये चारी बाजूनी संकट आलं तर आपण त्यावरती मात कशी करायची यासाठी आज मी महत्त्वाचे पाच पॉईंट सांगणार आहे आणि ते तुम्ही लक्ष देऊन ऐका, नक्की आपल्याला आवडतील अशी मी आशा अपेक्षा करतो. सर्वात महत्त्वाचं, जर आयुष्यामध्ये जीवनामध्ये जर संकट आलं तर आपण त्यामध्ये शांत राहणं गरजेचं आहे असं मला वाटतं. पहिला मुद्दा आपल्या ह्या पॉईंटमधला आहे, पाच गोष्टीमधला. तर स्वतः शांत राहणं, संकटाच्या काळामध्ये कोणताही निर्णय घेतला नाही पाहिजे, कारण आपली बुद्धी, आपले विचार, आपलं शरीर आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं मनोबल, आपलं धैर्य हे खचलेलं असतं. त्यामुळे संकटाच्या काळामध्ये घेतलेला निर्णय हा चुकीचा होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून संकटाच्या काळामध्ये शांत राहणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे, परिस्थितीचं मूल्यांकन करणं गरजेचं आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये संकट आलं, ते संकट का आलं, कशामुळं आलं आणि त्या संकटाची काय म्हणतो त्याला थोडं जर मध खोलामध्ये जाऊन विचार करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यामधनं मार्ग मिळू शकतो किंवा उपाय मिळू शकतो. म्हणून संकटाच्या काळामध्ये परिस्थितीचं मूल्यांकन करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर समर्थन आणि शोध. तिसरी गोष्ट आहे, समर्थन घेणं गरजेचं आहे. संकटाच्या काळामध्ये जर आपली बुद्धी चालत नसेल, आपलं मनोबल, आपलं धैर्य हे जर समजा व्यवस्थित नसेल, आपली बुद्धी, आपले विचार जर व्यवस्थित नसतील तर आपल्याला योग्य व्यक्तीकडनं समर्थन मिळणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, एखाद्या व्यक्तीकडनं मार्गदर्शन, एखाद्या व्यक्तीकडनं सल्ला घेणं आपल्याला गरजेचं आहे. आपण एकलकोटं होऊन जर विचार करत बसलो, एकटे पडलो तर त्यामध्ये अजून विपरीत परिणाम येण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे संकटाच्या काळामध्ये नेहमी कोणाचं तरी समर्थन, कोणाचं तरी मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. आपण ज्याचं मार्गदर्शन घेतो, ज्याचं समर्थन घेतो त्या व्यक्तीवरती विश्वास असणं पण तेवढंच गरजेचं आहे. त्यानंतर चौथा मुद्दा येतो म्हणजे संकटाच्या काळामध्ये संकटाचा विचार करत बसण्यापेक्षा संकट कसं आलं, कशामुळं आलं आणि संकट आता हे मी ह्याच्यामधनं बाहेर निघू शकत नाही, खूप मोठं संकट आहे, हे माझ्या आवाक्याच्या बाहेरचं आहे, ह्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टीचा विचार करत बसण्यापेक्षा संकटाचं मूल्यांकन करणं आपण हे दुसऱ्या मुद्द्यामध्ये शिकलो. तर ह्या चौथ्या मुद्द्यामध्ये मूल्यांकन केल्यानंतर आपल्याला फोकस किंवा आपला फोकस असला पाहिजे की आलेल्या संकटावरती उपाय शोधणं. चौथी गोष्ट म्हणजे संकटावरती उपाय शोधणं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडनं अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. महाराजाच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये अनेक संकट आली, पण त्यांनी त्यांनी ज्या ज्या वेळेस संकट आली तर त्या त्यावेळेस मुठभर मावळ्याला हाताशी घेऊन त्यांच्याशी सलामसलत करून त्या संकटावरती मात केलेली आहे. त्याचं कारण म्हणजे महाराज सगळ्यात महत्त्वाचे. ह्या महाराजाकडनं पण चार गोष्टी शिकू शकतो. महाराज संकटावरती मात करायचे, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण ते संकटावरती उपाय योजना करायचे, म्हणून ते चातुर्याने आणि बुद्धीचा वापर करून संकटावरती मात करून बाहेर निघायचे. म्हणून मित्रांनो, चौथा जो आपला मुद्दा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे संकटावरती उपाय योजना करणे, म्हणजे संकटामधनं बाहेर निघण्याचा मार्ग शोधणे, ही चौथी गोष्ट. आणि पाचवी, ह्या चार गोष्टी करत असताना आता आपण ह्या चार गोष्टी कोणत्या करतोय संकटामधनं बाहेर निघण्यासाठी? स्वतः शांत राहतोय. दुसरी गोष्ट परिस्थितीचं मूल्यांकन, संकट का आलं याचं आपण मूल्यांकन करतोय. तिसरी गोष्ट आपण करतोय ती म्हणजे एखाद्या व्यक्तीचं मार्गदर्शन घेतोय, एखाद्या व्यक्तीचं समर्थन घेतोय. चौथी गोष्ट आपण करतोय की आपल्या संकट संकट आलेलं आहे, संकट ओढावलं आहे, त्यामधनं बाहेर कसं निघायचं याची उपाययोजना आपण करतोय. आणि पाचवी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, या चार गोष्टी करत असताना ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये संकट येतं त्यावेळेस स्वतःची काळजी घेणं गरजेचं असतं. संकट आल्यावरती माणसाचं स्वतःच्या शरीराकडे लक्ष राहत नाही, तर स्वतःच्या शरीराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. स्वतःची काळजी घेणं, स्वतः वेळेवरती जेवणं, स्वतःच्या शरीराची काळजी घेणे म्हणजे स्वतःकडे लक्ष देणे. ह्या जर पाच गोष्टी विचारात घेऊन जर आपण संकटामधनं बाहेर येण्याचा मार्ग शोधला तर नक्की ह्या पाच गोष्टी केल्या तर संकट जे आलेलं आहे त्या संकटामधनं मार्ग काढता येतो. आता ही पुन्हा व्हिडिओ पहा, यावरून आपण ह्या पाच गोष्टी शिकू शकतो. माणसाच्या जीवनामध्ये पण कधी कधी असंच होतं, चारही बाजूनी संकट गोंगावताना दिसतात. त्यामुळं या पाच गोष्टी जर आपल्याला आवडल्या असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नाही आवडल्या तर स्किप करा. धन्यवाद.